गोल्डन लायन युथ फाऊंडेशन इचलकरंजी यांच्या वतीनं इचलकरंजी भूषण पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस या पुरस्कार सोहळ्याचं आयोजन इचलकरंजी येथील इचलकरंजी घोरपडे नाट्यगृह येथील चौकामध्ये गोल्डन लायन युथ फाऊंडेशन इचलकरंजी यांच्या वतीनं दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी भूषण दोन हजार चोवीस पुरस्कार सोहळा तसेच मँचेस्टर श्री दोन हजार चोवीस इचलकरंजी पुरस्कार सोहळासुद्धा मोठ्या दिमाखात अनेक दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत सुरेख पद्धतीनं आयोजन करण्यात येत आहे. इचलकरंजीमधील अनेक युवकांसाठी आयकॉन सतरा जिम प्रसिद्ध आहे. इचलकरंजी भूषण दोन हजार चोवीस या पुरस्कार सोहळ्याचे मानकरी विविध क्षेत्रामधील आहेत. कलाक्षेत्र धनंजय पवार, डी पी दादा, सामाजिक क्षेत्र मोहन अण्णासो चौगुले, शैक्षणिक क्षेत्र राहुल पाटील, युवा उद्योजक फारुख ढालाईत, महिला उद्योजक स्वप्नाली लायकर, समाजरत्न सुशांत पाटील, क्रीडा क्षेत्र अभिनंदन पाटील, वैद्यकीय क्षेत्र कैलास पाटील या पुरस्कार विजेत्यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच मँचेस्टर श्री दोन हजार चोवीस इचलकरंजी या पुरस्कार विजेत्यांचे सुद्धा सन्मान होणार आहे. आयकॉन सतरा जिमचे मालक, कार्यक्रमाचे आयोजक सूरज बेलेकर आणि त्यांचे सहकारी मित्र या कार्यक्रमासाठी अतोनात परिश्रम घेत आहेत. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.